अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कला व वाणिज्य महाविद्यालय, शेंडी भंडारदरा डॅम या महाविद्यालयात आज आपण शिक्षक दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. नमस्कार. महाविद्यालयातील आदरणीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण आपल्या आयुष्याला योग्य दिशा देणाऱ्या, आपल्यातील सुप्त गुण बाहेर काढणाऱ्या आणि ज्ञानाची ज्योत आपल्या मनात प्रज्वलित करणाऱ्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. आजचा हा दिवस म्हणजे 5 सप्टेंबर केवळ एक कॅलेंडरवरील तारीख नाही, तर तो आपल्या देशाचे दुसरे राष्ट्रपती आणि महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना आदरांजली वाहण्याचा दिवस आहे. त्यांनीच म्हटले होते की एक शिक्षक असा असतो जो विद्यार्थ्यांच्या मनात ज्ञानाची ज्योत पेटवतो, त्यांना भविष्यासाठी तयार करतो. शिक्षक म्हणजे केवळ पुस्तकातील धडे शिकवणारे व्यक्ती नाहीत, तर ते विद्यार्थ्यांचे जीवन घडवणारे शिल्पकार आहेत. शिक्षक आपल्याला केवळ काय वाचावे हे सांगत नाहीत, तर कसे जगावे हे शिकवतात. ते आपल्याला पुस्तकी ज्ञानाबरोबरच जीवनातील नैतिक मूल्य, चांगल्या वाईट गोष्टींमधील फरक आणि समाजासाठी एक जबाबदार नागरिक कसे बनावे हे शिकवतात. जेव्हा एखादा विद्यार्थी अपयशी होतो किंवा त्याला स्वतःवर विश्वास नसतो, तेव्हा शिक्षकच त्याला पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा देतात. तू करू शकतोस हे त्यांचे शब्द विद्यार्थ्यांसाठी जादूचे काम करतात. ते विद्यार्थ्यांमधील क्षमता ओळखतात आणि त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन करतात आणि त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देतात. शिक्षक हेच आपल्याला आपल्या आयुष्याचे ध्येय निश्चित करायला मदत करतात. ते आपल्यातील प्रतिभा ओळखतात आणि ती योग्य दिशेने कशी वापरावी याबद्दल मार्गदर्शन देखील करतात. ते केवळ मार्गदर्शक नसून विद्यार्थ्यांच्या यशाच्या वाटेवरील सहप्रवासी असतात. शिक्षक हे आई-वडिलांनंतरचे असे व्यक्ती आहेत जे आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सर्वात जास्त आनंदित होतात. त्यांना विद्यार्थ्यांचे यश त्यांच्या स्वतःच्या यशापेक्षा अधिक महत्त्वाचे वाटते. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील नाते हे कोणत्याही व्यावसायिक नात्यापेक्षा खूप वेगळे आणि पवित्र आहे. या नात्यात आदर, प्रेम, विश्वास आणि कृतज्ञता असते. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षकांप्रती आदर असावा, कारण तोच त्यांच्याकडून शिकलेल्या मूल्यांचा पाया आहे. शिक्षक त्यांच्या विद्यार्थ्यांना केवळ व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहत नाहीत, तर त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आपलेपणा असतो. जेव्हा शिक्षक विद्यार्थ्यांवर विश्वास ठेवतात, तेव्हा विद्यार्थी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अधिक परिश्रम घेतात.
आजच्या या खास दिवसाच्या निमित्ताने आपण आपल्या शिक्षकांना आपल्यासाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नाबद्दल, प्रत्येक धड्याबद्दल आणि प्रत्येक चांगल्या शिकवणीबद्दल त्यांचे आपण धन्यवाद मानूया. तत्वज्ञानातून मूल्य रुजवणारे असतात ते शिक्षक, जगण्यातून जीवन घडवणारे असतात ते शिक्षक, शब्दातून सामर्थ्य देणारे असतात ते शिक्षक, आईवडिलांनंतर येणारे असतात ते म्हणजे शिक्षक. सर्व आदरणीय शिक्षकांना व आज शिक्षक झालेल्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून त्याच्याकडूनच आपल्याला ज्ञान, जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी मिळत असते. आपल्याला आपले गुरु, शिक्षक याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आपला आजचा दिवस. गुरुजी आपण घडवून जीवन मनात आमच्या ठाई, नवरत्नांची खाण आम्हास स्वतःच उजळून जाई. शिक्षक म्हणजे ज्ञानाची गाथा, शिक्षक म्हणजे ज्ञानाची गाथा, प्रत्येक क्षणी देतात योग्य दिशा, प्रत्येक क्षणी देतात योग्य दिशा. शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक आहे. भविष्यातले विचारवंत, कलाकार, लेखक, तत्त्वज्ञ, पुढारी, डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, संपूर्ण देश घडवण्याचं कार्य आणि त्याचं सामर्थ्य हे शिक्षकांमध्येच असते. शिक्षक हे आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान शिकवत नाहीत, तर आपण त्यांच्याकडून जगण्याची कला आत्मसात करत असतो. हा एक खास दिवस आहे जो आपल्या आयुष्यात शिक्षकांचे महत्त्व आणि योगदान साजरे करतो. शिक्षक म्हणजे फक्त आपल्याला पुस्तकी ज्ञान देणारी व्यक्ती नव्हे, तर ते आपले मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि आधारस्तंभ असतात. ते आपल्याला जीवनात योग्य दिशा दाखवतात आणि एक चांगला माणूस बनवण्यास मदत करतात. आजच्या या खास दिवशी आपण सर्वांनी शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त, त्यांनी केलेल्या कष्टांना आणि समर्पणाला आपण जागलात त्याबद्दल या दिवसानिमित्त आपल्या सर्व शिक्षकांचा मी सन्मान करतो. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. उत्तम कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय करून देतील. अशाच स्वभावाचे आमचे आदरणीय प्राचार्य सन्माननीय सुनील मालंजकर सर यांचं अध्यक्षीय भाषण झालं आणि या कार्यक्रमाची सांगता झाली.